शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray सभांचा धडाका सध्या कोकणात सुरू आहे. uddhav thackeray यांचा जनसंवाद यात्रेचा झंझावत दौरा राजापूरमध्ये पोहोचला असून दौऱ्याचा दुसरा दिवस आणि शेवटचा दिवस आहे. आज राजापूरमधील जवाहर चौकात uddhav thackeray यांची सभा झाल्यानंतर रत्नागिरीमध्ये देखील सभा पार पडली. या सभेत बोलताना ठाकरेंनी भारतीय जनता पक्षावर निशाणा साधलाय, तसेच उदय सामंतांचा देखील खरपूस समाचार घेतलाय.
मतदारसंघाचा दौरा सुरू केला, करता करता आज तुमच्याकडे आलो, याच्यानंतर पुढे चिपळूणमध्ये जायचंय. आणि साहजिकच आहे, मध्ये मध्ये जे काही दगड धोंडे येत आहेत त्या दगड धोंड्यांना ओलांडून तर जावंच लागतंय. तुम्हाला भेटण्यापूर्वी मी राजनच्या मतदारसंघात होतो आणि राजनच्या मतदारसंघातून या मतदारसंघात आलोय. म्हणजे एका निष्ठावंताची पाठ थोपटायला आणि गद्दाराच्या पेकाटात लाथ मारायला आलेलो आहे. यांचे उद्योग जोरात सुरू आहेत, पण उद्योगमंत्री झाल्यानंतर किती उद्योग तुम्ही महाराष्ट्रामध्ये आणले? दावोसला गेला होतात, कोण कोण बरोबर होतं त्याची यादी तुम्ही खरं प्रामाणिक असाल तर प्रामाणिकपणाने यादी द्या, कोण कोण बरोबर होते. अगदी खाजगी दौरा होता तरी खाजगी दौऱ्याची खास तुम्हाला का सुटली होती ते सुद्धा सांगा. आणि मग कोणाबरोबर तुम्ही व्यवहार केले, व्यवहार म्हणजे करार केले, तरी नशीब म्हणजे काही कंपन्या ह्या आपल्या इथल्याच होत्या, इथून तिकडे घेऊन गेले आणि तिकडे जाऊन करार केले. मी बघत होतो, कदाचित असूही शकेल लोणावळ्याच्या चिक्कीवाल्याला तिकडे जाऊन चिक्कीचं दुकान थाटू असा करार नाही केला, कारण काही करू शकतात. पण यापूर्वी जे करार आपल्या सरकारने केले होते, महाविकास आघाडीच्या सरकारने, आणि तेव्हा ज्या काही कंपन्या येत होत्या, वेदांत फॉक्सकॉन कुठे गेला? गुजरात. बल्क ड्रग पार्क कुठे गेला? टाटा एअरबस, फिल्मफेअर, क्रिकेटची मॅच, आणि जे आदित्य विचारतो तेच, हे सगळे गद्दार गुजरात, म्हणजे सगळं गुजरातला ओरबाडून नेत आहे. अरे गुजरातच्या चाकरी करणाऱ्या गद्दारांनो, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही.